हाय, आम्ही चाललोय आज मामाच्या गावाला. मामाची तब्येत ठीक नाही, त्यांना बघायला चाललोय. शुभम पण आहे सोबत, त्याचे पप्पा आहे. शिवानीला खायचा होता वडापाव. शिवानीचं असं आहे की बाहेर निघलं का लागतं काहीतरी खायला. खूप उशीर झालाय निघायला. असं. आम्ही छावणीच्या पुढे आलोय आता. शिवानी आमची साऱ्या रस्त्याने कॉमेडी. संभाजीनगरमध्ये आलो. हे बघा किती सुंदर चित्रीकरण केलेलं आहे. दिल्ली गेटच्या पुढे आलोय आम्ही. हे शिवाजी महाराजांचं संग्रहालय इथं. किती सुंदर कलर वगैरे दिलेले. हा दिल्ली गेट आहे. हे तळे, दिल्ली गेट समोरचं तळ आहे हे मोठं. कंटिन्यू पाणी असतं त्याच्यामध्ये. आम्हाला खूप उशीर झाला होता जायला. आमच्यासोबत होते आम्ही तिघं, आम्ही आमची फॅमिली. जेडजी होते. शिवानीची चालली उषासोबत खेळ. शुभमचं डोकं दुखत होतं, त्याला मळमळ होत होती, त्याच्यामुळे त्याचा आवाज नव्हता. त्याचा बड्डे पण होता त्या दिवशी. हे लागले आम्हाला समृद्धी महामार्ग, माहिती आहे ना तुम्हाला? खूप मोठे मोठे रस्ते, वरून एक पूल आहे मुंबई हायवेवरून. हे बघा डोंगर भाग लागलाय आता. आम्ही आलोय आता चौका जवळजवळ आलोय आता. चौक्याला जाताना एक म्हसोबा वगैरे लागतो आम्हाला, तुम्ही बघशान पुढं. हम्म. हे चौक्याचा घाट म्हणतात त्याला. हे म्हसोबा मंदिर आहे. हे बघा, ही शिवानीमध्ये डोकं घालत होती, त्याच्यामुळे व्यवस्थित शूटिंग घेता नाही आली. हे बघा, पाऊस असल्यावर खूप सुंदर वाटतं, हिरवगार वातावरण वाटतं, डोंगर सजलेले दिसतात. शिवानीची चालू होती बडबड त्याच्या तिच्या काकाला पप्पाला, ते चालवत होते गाडी. हे गौ गौतम बुद्धाची पण मूर्ती आहे तिथं. हम्म.
ते खात होते वडापाव. पेशंटला खायला काय घ्या म्हणून नारळ घेतले आम्ही, पाण्याचे नारळ. ही आहे फुलंब्री, तालुका फुलंब्री येतो आम्हाला. आठवडी बाजार भरतो, सगळे इकडंच येतं बाजारात. हे बघा शिवाजी महाराजाची मूर्ती. हे बघा टरबूज, आंबे. ही फुलंब्रीची ग्रामपंचायत आहे. हे बघा, खूप दिवस झाले होते माझ्या मामाच्या गावाला जायला. त्यांना म्हणलं बाजारातला खाऊ घ्या, आपल्याला खूप आवडतो. हे बघा कंटिन्यू आम्ही इथं फुलंब्रीला खाऊ घेत असतो. खूप गजबजलेला एरिया आहे फुलंब्री. आम्ही लागलोय आता वाकोद फाट्याला. आले मामाचं गाव जवळ आमच्या. सगळे वावरं तयार झालेले, नांगरून वखरून पूर्ण झालेले, फक्त पावसाची वाट बघताय शेतकरी. हे बघा रामेश्वर भाऊ चालवत आहे आता गाडी. कसं वाटलं आमच्या गावाचा परिसर? जवळ आलंय आता. गावाकडची मजा आहे, ढोरं वासरं. हे बघा आलंय मामाचं शेत आहे, घास टाकलेला आहे, घास आहे हा. बैल वासरं बांधलेले लिंबाखाली. ऊस इकडं खालीच राहतात ते शेतामध्ये. त्यांना व्हिडिओमध्ये दाखवलं असतं पण त्यांना आवडत नाही व्हिडिओमध्ये यायला, त्याच्यामुळे मग हे नैसर्गिक शूटिंग घेऊन ब्लॉग बनवायचा प्रयत्न केला. हा कसा वाटला ब्लॉग आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आमच्या मामाचे गाव कसे वाटले ते पण सांगा. वाकोद माहिती आहे का ते पण सांगा, तुम्ही आलेले की वागदाला वाकोदला. भेटून बोलून आम्ही निघलोय आता. मामाची खूप तब्येत खराब आहे, त्यांनी खाणं पिणं सोडलेलं आहे, त्याचं कधी काय होईल ते सांगता येत नाही, खूप वय झालेली आहे. शिवानी बडबड करत होती, असं झालं तसं झालं, मांजरीचे पिल्ले घ्यायचे म्हणून तिला डोकं लावता लावताच गेलं. हे आहे ममनाबाद, माझं माहेर. यांची मावशी पण दिलेली माझ्या माहेरामध्ये, त्यांना त्यांच्या मावशीला भेटायला जायचं होतं कला आत्याला. हे बघा काळे बोर वावरं पडलेत. चाललोय आता आम्ही संभाजीनगरला. आत्याला भेटणं वगैरे झालं, आता चाललोय संभाजीनगरला.
गावासारखी मजा नाही आहे खरं म्हणलं तर. कसं वाटलं आमचा ब्लॉग हा कमेंटमध्ये सांगा. कसे वाटले आमचे गावाकडले वातावरण ते पण सांगा. हे बघा आता शुभमंतेचा काका समोर बसले. आता चाललोय आता आमच्या घरी संभाजीनगरला, वाळूज बजाजनगरला. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. बाय सगळ्यांना, धन्यवाद.